मित्रांनो, पाच जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या संघर्षमय जीवनावर आधारित Satyashodhak हा चित्रपट रिलीज झाला असून या चित्रपटाला संपूर्ण महाराष्ट्रातून उदंड प्रतिसाद मिळत आहे. तसेच या चित्रपटावर मी बनवलेल्या व्हिडिओला देखील आपल्याकडून चांगला प्रतिसाद मिळाल्यामुळे मी हा दुसरा व्हिडिओ बनवत आहे. मित्रांनो, त्या व्हिडिओमध्ये मी Satyashodhak चित्रपटाला हिट ठरवणारे कुठले पॉईंट्स आहेत यावर माहिती सांगितली होती. जर का तुम्हाला तो व्हिडिओ पाहायचा असेल तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया ते कुठले पॉईंट्स आहेत ज्यामुळे हा चित्रपट एवढा चालला. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर इंटरेस्टिंग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, या चित्रपटाला हिट ठरवणारं पहिलं कारण म्हणजे चित्रपटामधील क्रांतीवीर लहुजी साळवे यांचा स्पेशल अपिअरन्स. मित्रांनो, चित्रपटात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासोबतच क्रांतीवीर लहुजी साळवे यांचे देखील स्पेशल अपिअरन्स आहे. चित्रपटात लहानपणी महात्मा ज्योतिबा फुले यांनी क्रांतीवीर लहुजी साळवे यांच्याकडून घेतलेले कुस्तीचे धडे चित्रपटात अगदी चांगल्या प्रकारे दर्शविले गेले आहेत. तसेच ब्राह्मणांकडून महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्यावर होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात क्रांतीवीर लहुजी साळवे यांच्याकडून दाखवलेले प्रत्युत्तर अगदी चांगल्या प्रकारे दर्शवले गेले आहे. मित्रांनो, जेव्हा क्रांतीवीर लहुजी साळवे हे महात्मा ज्योतिबा फुले यांच्यासोबत चालत असत तेव्हा कुठल्याही ब्राह्मणाची त्यांच्याकडे पाहण्याची सुद्धा हिंमत होत नसे. या पद्धतीचे सीन्स चित्रपटात अगदी चांगल्या प्रकारे दाखवले गेले आहेत. त्यामुळे चित्रपटातील क्रांतीवीर लहुजी साळवे यांचा स्पेशल अपीअरन्स चित्रपटात चार चांद लावतो. त्यामुळेच हा चित्रपट जास्तीत जास्त लहू भक्तांकडून पसंत केला जात आहे. तसंच मित्रांनो, या चित्रपटाला हिट ठरवणारं दुसरं महत्त्वाचं कारण आहे विशेष आभारमधील आंबेडकरी चळवळीतील नेत्यांची नावे. मित्रांनो, या चित्रपटात चित्रपटाच्या सुरुवातीला जे विशेष आभार भाग असतो त्यामध्ये महाराष्ट्रातील काही प्रमुख आंबेडकरी चळवळीतील नेत्यांची नावे आहेत. त्यामध्ये ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर, रामदास आठवले आणि प्राध्यापक जोगेंद्र कवाडे या प्रमुख आंबेडकरी चळवळीतील नेत्यांचा समावेश आहे. त्यामुळे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर, रामदास आठवले आणि प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांच्या समर्थकांकडून चित्रपटाला चांगला प्रतिसाद मिळत आहे. मित्रांनो, चित्रपटाला हिट ठरवणारा तिसरा पॉईंट म्हणजे बालकलाकारांची निवड. मित्रांनो, या चित्रपटात प्रथमेश पांडेने महात्मा फुले यांच्या लहानपणीची तर समृद्धी सरवारने सावित्रीबाई फुलेंच्या लहानपणीची भूमिका साकारली आहे. प्रथमेश आणि समृद्धी यांनी महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांची भूमिका इतक्या चांगल्या प्रकारे साकारली आहे की लहानपणचे खरोखरे महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले आपल्यासमोर आले आहेत असा भास होतो. तसेच मित्रांनो, चित्रपटाला हिट ठरवणारं चौथं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी केलेल्या समाज सुधारणा. मित्रांनो, महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी हाती घेतलेले स्त्री शिक्षणाचं काम आणि स्थापन केलेला सत्यशोधक समाज या व यासारखे अनेक समाज सुधारणेचे काम या चित्रपटात अतिशय हुबेहूब आणि चांगल्या प्रकारे दाखवण्यात आले आहे. मित्रांनो, या सर्व कारणांमुळे Satyashodhak चित्रपट एवढा हिट ठरला आहे. तर मित्रांनो, आपण Satyashodhak चित्रपट पाहिला का किंवा पाहणार आहात का? कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. तसेच तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहतात हे देखील कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय भीम, जय ज्योती, जय लहुजी.